हॅलो, तुमचे पुन्हा एकदा काय आहे? स्वागत आहे. आमची saee मस्तपैकी रेडी झाली आहे आणि ते चालले खेळायला. Bye bye. सगळ्यांना सांग ना, मी चालली खेळायला गार्डनमध्ये. जा, बाय बाय. तुझा हा हँड रुमाल, रुमाल. सगळं घर आवरलं गेले मस्तपैकी. हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल, मी तुमच्यासोबत मस्त छान रेसिपी शेअर केलेली आहे. तर रेसिपी करायची होती, तर माझं घरातले काम आवरलं, त्यानंतर मी मार्केटमध्ये आले. तर इथेच ना मॉलमध्ये आले मी इथल्या. तर मला बरेचसे ना अशा आपल्याला म्हणजे एखादी रेसिपी करायची असली की भरपूर वस्तू लागतात. तर किराण्यामध्ये आपण काही सगळं काही म्हणजे घेऊन जात नाही, तर म्हणजे आपल्या रेसिपी पण वेगवेगळ्या असतात, तर त्यानुसार मसाले वेगळे वेगळे, सगळं काही वेगळं लागतं रेसिपींसाठी. तर मी सगळं फिरली, कारण आपण एखादी रेसिपी करायची असते ना, तर म्हणजे आपण विचार करून येतो की मार्केटमध्ये नेताना आपल्याला घरी जाताना एवढ्या एवढ्या वस्तू न्यायच्या आहे, पण एखादी विसरूनच जातो. तर मी आठवत होते आणि दीदी होती माझ्यासोबत, तिने सगळं काही शूट केले. तर जेवढे मला रेसिपीसाठी लागत होतं तेवढं मी घेऊन आली आणि छान अशी रेसिपी बनवली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. मार्केटमधून आले आता मी, दीदीला सोबत घेऊन गेले होते, भरपूर सारी शॉपिंग करून आले. बघू. तर saee व्हिडिओमध्ये दिसली नाही का बऱ्याच ताईंना आहे ना म्हणजे करमत नाही, saeela बघावं असं वाटतं. तर थोडंफार शूट घेते. येताना तिच्या साठी लॉलीपॉप घेऊन आली होती ना, ती शांत बसलेली ती खाईपर्यंत, नाहीतर ती आता खूप खेळकर झाली ना, ती अशी शांत बसत नाही. आणि आता इथे मी रेसिपीलाही लागले, मस्त बटाटे उकडण्यासाठी आता टाकून देते. आणि इकडे मी आता डाळिंब सोलते, इकडे आई कोथिंबीर निवडताय, कारण आता भाजीपाला म्हणजे सारखी रिमझिम पाऊस चालू आहे आणि मार्केटमध्येही आता ओला भाजीपाला म्हणजे कोथिंबीर, मेथीची भाजी ओली भेटते, त्यामुळे ती आणल्यानंतर आहे ना लगेच निवडून लगेच सुकण्यासाठी ठेवायची, नाही तर कोथिंबीर लगेच खराब होऊन जाते. त्यामुळे मी इकडे आई निवडते, मी डाळिंब निवडते.
किचनमध्ये भरपूर सारा पसारा दिसतोय, तर सगळी आपल्या रेसिपीची तयारी आहे ही. तर आज आपण छान मस्त कच्ची दाबेली तयार करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघत राहा. तर बऱ्याच ताई म्हणजे आता पावसाळा आहे, तर लहान मुलं असल्या घरात तर लहान मुलांना काही ना काही खाऊशी वाटतंच आणि आपल्यालाही वाटतं, लहान मुलांचं नाव आपलंच गाव असतं. तर आज छान मस्तपैकी आपणही करणार आहोत दाबेली. तर त्याच्यासाठी मी सगळी काही तयारी केलेली आहे. तर आपण आहे ना घरच्या घरी पण आहे ना म्हणजे दाबेलीचा मसाला करू शकतो, पण मी ना डायरेक्टली पॅकेटमधून आणला आहे. तर सुहानाचा कच्ची दाबेली मसाला. सई बाबड्या नको,
हे बाई.
लाल पाव मसाला आहे, मसाला लाल तिखट लागतो त्याला.
मिरची मिरची.
आणि ना हे पाण्यामध्ये मी ना चिंच आहे ना टाकून दिलेली भिजण्यासाठी. तर आपल्याला ना चिंच गुळाची चटणी लागेल दाबेलीसाठी ना. तर मी मार्केटमधून चिंच घेऊन आले, बऱ्याच त्यांच्या घरीही असतील पण माझ्याकडे नव्हते, मग मी मार्केटमधून घेऊन आली आहे. आणि आता ते स्वच्छ दोन पाण्याने पहिले धुतली मी आणि त्यानंतर तिसऱ्या पाण्यामध्ये आता भिजत टाकली आहे. आणि आता भिजल्यानंतर आपण ते पाणी वगैरे करू, तुम्हाला रेसिपी दाखवणारच मी. आणि बटाटे पण बॉईल करून ठेवलेले आहे. आणि बारीक शेव, डाळिंबाचे दाणे, शेंगदाणे, जास्तच करपले, कांदा, कोथिंबीर, एवढं सगळं आपला दाबेलीची तयारी. दाबेली करण्यासाठी मी सगळी काही आता तयारी ते करून ठेवलेली आहे. तर एवढी सगळी काही कोथिंबीर लागत नाही, मी निवडून ठेवलेली होती, तिचं इथे दिसते तुम्हाला. बटाटे पण बॉईल झाले होते आपले. आणि चिंच गुळाची चटणीही आता बनवायची, त्या चिंच ही भिजत टाकलेली आहे. आणि आता आपण आहे ना मस्तपैकी शेंगदाणे आहे ना लाल तिखट करून घेणार आहे. तर आपल्याला मार्केटमध्येही भेटतात, मस्त ते फ्राय करून घ्यायचे. तर पहिले मी हे सगळे काही मीडियम गॅसवर भाजून घेतले, त्याचे सगळे साल काढले, पूर्ण सफेद केले. आणि त्यानंतर आता कढईमध्ये तेल टाकले आणि तेल जास्त काही टाकायचं नाही आहे आपल्याला, फक्त आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायचे, नाही तर तुम्हाला हे मार्केटमध्येही भेटून जातील. तर यामध्ये ना मी थोडासा 1.5 चमचा आपला दाबेली मसाला आणि त्यानंतर आपला घरचा थोडासा लाल तिखट नॉर्मल हळद तर अशी टाकले. आणि थोडंसं ना हे मीडियमच एकदम बारीक गॅस ठेवायचा, नाही तर मसाला जळून जातो. आणि छान मस्त असं अशा प्रकारे करून घेतलं. हे बघा अजिबात जळालं नाही. यानंतर यामध्ये ना मी शेंगदाणेही टाकलेले आहे, पण ते ना व्हिडिओ शूट करत म्हणजे लक्षात नाही राहिलं त्यामुळे. तर कसे झाले शेंगदाणे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आता मी हे जे करते ना ते चिंचाचं पाणी, तर चिंच आहे ना मी 3 म्हणजे पाण्यामध्ये भिजत टाकलेली ती तुम्हाला सांगितलंच व्हिडिओमध्ये. तर हे थोडंसं हाताच्या साहाय्याने ना ते चिंचेला हे असतं ना तर त्याचं सगळं काढून घेते ते नॉर्मल. आणि ते आपण येतं ना म्हणजे चाळणीने पाणी गाळून घेणार होतो, पण लाईट नव्हते, लाईटही गेलेली होती, त्यामुळे थोडंसं तुम्हाला म्हणजे नंतर काही शूट मला जास्त काही घेता नाही आली, पण रेसिपी पूर्णपणे शेअर करता केलेली मी.
हे बघा, आता चिंचेचे ना असं मी ना सगळं काही ना त्याचं सगळं काढून घेतलं पाणी. आणि हे बघा, आपले शेंगदाणे मस्त झालेले होते, तर थोडेसे काळे झालेले होते, म्हणजे मसाल्याने आपला जळला गेला. माझे शेंगदाणेच भाजताना आहे ना थोडेसे काळे होऊन गेलेले ते लागले होते. आणि आता आपल्याला चटणी करायची आहे. तर म्हणजे बॅटरमध्ये भरतो बटाट्याची चटणी. तर बटाटे उकडलेले होते आणि आता कढईमध्ये मी तेल टाकले. तर 2.5 ते 3 चमचे मी दाबेली मसाला टाकला आहे. आणि जे मी अंबारी मसाला आणला आहे ना, म्हणजे तो तिखटपणा नसतो, फक्त त्याला कलर येतो. तर आपल्या चटणीला छान कलर यावा आणि यासाठी मी 2 चमचे ते ना लाल तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चमचाच घरचा थोडासा तिखट टाकलेला आहे, कारण तो फक्त लाल म्हणजे तो फक्त तरीसाठी असतो. आणि हे बघा, तर एकदम मिडियम गॅसवर आणि त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेले आहे आणि पाणी टाकल्यानंतर थोडंसं मसाला आपल्याला होऊ द्यायचा आहे एकदम मिडियम गॅसवर, म्हणजे पाणी टाकल्यानंतर आपला मसाला जळत नाही. आणि त्यानंतर बटाटे उकडले होते ते सगळे काही अशा प्रकारे बारीक केलेले आहे आणि पूर्ण आता मिक्स करायचं आहे. आणि कलर तर बघा ना किती छान आले ना चटणीला, तर खरंच खूप मस्त अशी ना आपल्या दाबेलीची चटणी झाली, तिथून एकदम सोपी. आणि घरी पण ना आपण दाबेलीचा मसाला करू शकतो, ते पण तुम्हाला मी ना नेक्स्ट टाईम शेअरच करेल. तर मी पण घरी करून बघणार आहे दाबेलीचा मसाला, पण मी पहिल्यांदाच ना दाबेली आज घरी करणार होते. तर म्हटले चला मार्केटमधून याचं ना डायरेक्ट रेडीमेड मसाला आणू. आणि जे म्हणजे मी दाबेली घरी दाबेलीचा मसाला घरीही करू शकतो, तर तसा घरीही करणार आहे. तेव्हा जेव्हा करेल ना तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता वरतून थोडंसं मीठ टाकलं चवीपुरता आणि पूर्ण असं ना मिक्स होऊन दिली. आणि थोड्या वेळ आपण ना गॅसवर मिडियम गॅसवर होऊ द्यायची.
तर छान आपला मसाला तयार झालेला आहे. म्हणजे बटाट्याची चटणी झालेली आहे छान मस्त कच्ची दाबेली एकदम सोपी, म्हणजे मला जसं टाइम पण लागला नाही काही नाही. आणि आता आहे ना गुळाची चटणी करायची आपल्याला. शेंगदाणे पण फ्राय करून घेते. शेंगदाणे ना मार्केटमध्ये पण भेटतात. आणि खरंच चटणीचा वास खरंच खूप सुटलेला आहे, म्हणजे असं वाटतंय आता खाऊन घ्यावा, खूप मस्त झाली आहे. आपण बटाटा आहे ना पूर्ण असं आहे ना घ्यायचा, जेणेकरून त्याचे ना असे दिसणार नाही, कारण पूर्णपणे आपल्याला आहे ना चटणी छान दिसली पाहिजे. तुम्हाला तसं सजवेल ना मी ताट, तर दाखवणारच आहे सगळं काही.
तर छान मस्त झाली ना आपली दाबेलीची चटणी, तर मस्त दिसते. तर कलर पण खूप मस्त आलेला होता. तर आपण लाल तिखट वापरलं ना त्याने खूप छान कलर येतो. आणि हे बघा, आता सगळं काय प्लेटमध्ये काढले आणि यावरती आपण जी डाळिंबाचे दाणे सोललेले होते सगळे टाकले. ते एवढे सगळे काही मला टाकायचे नव्हते, ते मी खाण्यासाठी पण डाळिंब सोलून ठेवलेलं होतं. आणि बारीक शेव आणलेली होती मी मार्केटमधूनच, तर बारीक शेव आपण जे शेंगदाणे केलेले होते फ्राय ते वरतून टाकून दिले, बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे माझं दाबेलीचं पूर्ण बॅटर तयार झालं. तर खूप मस्त असे ना चटणी तयार झाली, खरंच खूप मस्त वास येत होता. आणि म्हणजे जेवढी पण आपण आहे ना छान मसाला फ्राय करू ना तेवढी आपली चटणी छान होते.
तर चला, मस्त आपली ना दाबेलीची चटणी तयार झालेली आहे मस्तपैकी. खूप सोपी आणि साधी, एकदम सिंपल पद्धतीने मी आज केलेली आहे. आणि वरती मस्तपैकी डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर, बारीक शेव आणि आपण जे फ्राय केलेले शेंगदाणे आहे ना ते टाकलेले आहे. ते थोडेसे जळाले, तुम्ही ते एवढं इग्नोर करा. आणि मस्त चटणीचा वास खरंच खूप छान आले येतोय आणि मस्त झालेली आहे. आता वरतून कोथिंबीर पण टाकली आहे. मला जास्त कोथिंबीर आवडते त्यामुळे मी जास्त टाकली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसारही टाकू शकता. आणि कशी वाटते आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की रेसिपी ट्राय करा.
आपली दाबेली तयार झालेली आहे. तर गुळ चटणी करायची अजून, पण मी ना चिंच भिजत टाकलेले होते ते पाणी लावून ना, कारण दीदीला घाई झालेली आहे घरी जायची, त्यामुळे दीदी काही थांबत नाही आहे. आणि तर तिला म्हटले चल तुला तशीच देते मी, कारण आमचा पाण्याचा जार संपला आहे आणि पाणी लागते गुळ चटणीला. आणि आता सौरभ भाऊ आणतोय, त्यामुळे चटणी बनवायची बाकी आहे. पण तशी पण कशी लागली ग?
छान लागली.
मस्त लागली का? धर हे घेऊ तू खाय बसून मस्तपैकी निवांत. छान आहे का दीदी खरंच?
छान.
मस्त झाली दाबेली. तर तुम्हाला याची रेसिपी नाही दाखवली, तर मी बनवणार आहे ना आमच्या सगळ्यांसाठी. तर मी बनवणार आहे आमच्या सगळ्यांसाठी, तेव्हा तुम्हाला दाखवेल मी कशी मध्ये चटणी वगैरे भरली सगळं काही. पण आता दीदीला जायचं आहे घरी, कारण तिला पण सोनी त्यांना शाळेत घ्यायला जायचं आहे का?
हा हा.
तर छोट्या मुली बहिणी शाळेत गेल्या ना, त्यांना घ्यायला जायचं आहे, म्हणून ती आता घाईत आहे. तर म्हटलं चल तू खाऊन जाय, तर ती खाते, पुन्हा भेटते. तर आता दाबेली करतोच आहे आणि आता सईचे पप्पा येतील 6 वाजता ना, तर तेव्हा आम्ही मस्तपैकी सगळेजण मिळून खाऊ. सौरभ भाऊ येईल, पण मी पण टेस्ट केली, खरंच खूप छान आहे. वाटते अजून करून खाऊन घ्यावं लगेच. पण थोडासा भेट अजून त्यामध्ये गूळ टाकल्यानंतर अजून भारी लागणार आहे. आणि आता ना आम्ही करणार आहोत मस्तपैकी चिवडा, कुरमुऱ्यांचा चिवडा. तर घरामध्ये ना असं आता पाऊस पडतोय आणि थंडी वाजते आणि बघा हिवाळ्यामध्ये भरपूर भूक लागते, त्यामुळे आम्ही घरामध्ये त्या चिवडा वगैरे करून ठेवते. तर आता रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत थोडीशी. चला आता सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला आहे. तू चहा पिते का?
टायगर चहा.
टायगर नाही आज, आज कोणता आहे हा?
चहा नाही, चांगला चहा आहे आज, कॉफी चहा आहे, कॉफी चहा.
मी पण चहा घेते.
आज गुळाचा चहा आहे.
देते देते, बास बास, तू खाली बस.
मागं सरक. इकडे.
हा, मी तुला दुसरा कप आणते. तू आता चहा कशी दीदी चालली घरी. दीदी मावशीला पा दे एक. चल दीदी मावशीला बाय करून तू घरात ये. बाबांसोबत चालली ना दीदी?
तर पावसामुळे ना खूप वेळा लाईट जाते. तर चहा वगैरे झाला आणि मिस्टरही आले आणि गूळ चटणी तयार करायची तर लाईट गेली. तर मी ना गूळ चटणी करून घेतली, कारण म्हटले वेळ होऊन जाईल आणि नंतर स्वयंपाकही असतो, तर त्यामुळे तुमच्यासोबत काही रेसिपी शेअर करता नाही आली. तर गूळ चटणी मी कशी केली आहे, तर गूळ म्हणजे जे आपण चिंचेचं पाणी केलेलं होतं, तर पहिले कढईमध्ये ना थोडंसं आपलं पाणी टाकलं, त्यामध्ये गूळ पूर्ण मेल्ट होऊ दिला आणि त्यानंतर जे चिंचेचं पाणी काढलेलं होतं त्यामध्ये ॲड केलं थोडं चवीपुरता मीठ आणि थोडंसं लाल तिखट आणि मीडियम गॅसवर होऊ दिलं. तर अशा प्रकारे मी गूळ चटणी तयार केली. तर खूप सोपी साधी छान झालेली होती. आणि हे बघा मी कशा प्रकारे भरते. तर गूळ चटणी पहिले ना सगळ्या पावाला लावून दिली आणि जी आपण चटणी केली असते ती टाकली, वरतून डाळिंबाचे दाणे, बारीक चिरलेला कांदा, शेव, अशा प्रकारे थोडेसे शेंगदाणे, हे सगळं काही टाकलं आणि तव्यावरती थोडंसं आपलं बटर लावून मस्तपैकी फ्राय करून घेतलं. आता कशी केली आहे तर व्हिडिओ स्किप न करता बघा.
तर आता लाईट पण आली आहे आणि सईचे पप्पाही आले आहे. तर मग अशी लाईट नव्हती आणि दीदी पण आता गेली आहे आणि गुळ चटणी मस्त तयार केली, जार आणलं ना आणि तुमच्यासोबत ती रेसिपी नाही शेअर करता आली. तर जे मी आपलं चिंचेचं पाणी मी ठेवलेलं होतं ना, त्यामध्ये फक्त मी गूळ थोडंसं फोडून टाकलं, थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरता मीठ आणि आणखी काही नाही, बाकी एवढं टाकलं आणि थोडंसं मिडियम गॅसवर मस्त शिजू दिलं आणि त्यानुसार मग अशा प्रकारे आपलं ते गुळ पाणी तयार झालं. आणि आता मी सगळे काही दाबेली सगळं बॅटर यामध्ये टाकलेलं आहे, तव्यावर मस्त बटर लावून दिलेलं आहे आणि हे आपले छान अशी दाबेली होणार आहे आपली. तर मी सगळे काही आता भरून घेते पटकन, कारण आता मला पण वेट होत नाहीये, असं झालंय कधी खाऊ. तर आपल्याला पूर्ण काही हे उघडायचं नसतो, एका साईडने ना पाव थोडासा खोलायचा आणि एक चमचा बॅटर टाकायचं मध्यभागी. डाळिंबाचे दाणे, थोडासा कांदा, भरपूर शेव आणि एक दोन शेंगदाणे, अशा प्रकारे. मला चीज दाबेली करायची असेल ना तर यामध्ये फक्त चीज किसायचं, खूप छान लागते चीज दाबेली ही.
तर बऱ्याच ताई म्हणतील अशा प्रकारे का बटर लावते, तर आहे ना पूर्ण असं बटर ना म्हणजे तवा तापलेला असतो आणि बटर पूर्ण तव्यावरती टाकलं ना तर ते असं काळं होऊन जातं आणि आपला पावही थोडासा काळपट दिसायला लागतो, त्यामुळे मला ते आवडत नाही. तर मी नंतर नॉर्मल ते टाकून दिलं उरलेलं, पण पहिले मी सगळ्यांना वरतून पावाला खालून पण आहे ना असं सगळं काही पावाला असं लावून घेतलं. मला असं जास्त बटर लावलेली दाबेली खूप आवडते, त्यामुळे मी असं हाताच्या साहाय्याने पूर्ण वरतून वगैरे पावाला सगळी काही बटर लावून घेतलं. आणि खरंच खूप छान मस्त अशी ना खरपूस आपली एकदम अशी मला थोडीशी ना कडक आवडते, म्हणजे सगळ्यांनाच घरातल्यांना आवडते. तर मस्तपैकी हे बघा अशा प्रकारे भरपूर सारे बटर आणि मस्तपैकी बॅटर भरलं आणि त्यानंतर आपली मस्त दाबेली छान अशी फ्राय झाली आहे त्या तव्यावरती. आणि आजूबाजूने सगळं काही मी बारीक शेव लावून घेतली आणि खरंच खूप मस्त झालेली होती. तर तुम्हाला पण कशी वाटली रेसिपी, एकदम सोपी आहे ना, तर नक्की ट्राय करा हां. तर हे बघा तुम्हालाही बघून तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर या तुम्हीही खायला.
तर बघा ना किती छान आपली ना दाबेली तयार झालेली आहे ना, मस्त झाली आहे आणि टेस्ट पण खूप झाली आहे, कारण खाऊन बघितली आम्ही आणि मस्त झाली आहे. तर चला कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली का दाबेली? ही बघा खूप छान मस्त कच्ची दाबेली होममेड. आणि फोटो काढ.
आणि सईला तर दाबेली खूप आवडते. तर आम्ही ज्या ठिकाणी ना सिन्नरमध्ये खूप छान भेटते ना तहसील कार्यालयाकडे, तिकडे जातो खाण्यासाठी दाबेली. तर आई त्यांनाही दिली. तर सई मस्तपैकी आता दाबेली खायला बसलेली आहे. आणि हे बघा तुम्हाला सांगते तर तुम्हाला आई बोलत होत्या ते सगळ्यांना बोलव खायला. आणि हे बघा अशी तोडली, पूर्णपणे तोडली आणि तुम्हाला देते ती. तर आवाज येत होता गाण्यांचा, त्यामुळे मी ना आवाज म्यूट केलेला आहे. तर आता मीही खाते, मिस्टरांनाही दिली. तर सगळ्यांनी मामा त्यांनी सगळ्यांनी खाल्ली, सगळ्यांना खूप जास्त आवडली. सौरभ भाऊ जिमला गेलेला होता, तर तो आल्यानंतर पुन्हा मी ना गरम करून देणार होते, कारण ती अशी गरमागरमच छान लागते ना. आणि आता तोही आलाय, तोही सांगेल तुम्हाला कशी झाली आहे. <laughs> घे कशी झाली?
मस्त आहे. भारी एकदम.
सौरभ भाऊ आत्ता आलेला आहे. मामा देऊ का तुम्हाला अजून एक?
तुमच्या झालं?
आम्ही मग अशीच खाल्ल्या. घ्या हो तुम्हालाही, घ्या ना. तर सौरभ भाऊ जिमला गेलेला होता, त्यामुळे तो आल्यानंतर मी पुन्हा मामानी त्यांच्यासाठी केली, तर त्याच्यासाठी केली. आणि सईचे पप्पा आम्ही सगळ्यांनी खूप पोटभर खाल्लं होतं, त्यामुळे आता आम्हाला खाण्याची पण इच्छा नव्हती, कारण घरी बनवलं का आपण भरपूर असं पोटभर खातो. आणि तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आणि तुम्हाला बोलले होते चिवड्याची रेसिपी शेअर करेल, पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यामुळे नाही करता आलं. तर नेक्स्ट पार्टमध्ये नक्की बघा.